तेवीस वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय दहा ते तीस टक्केपर्यंत भव्य डिस्काउंट. पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि दहा ते तीस टक्केपर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद या क्रमांकावर संपर्क साधा. राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे आमदार तथा जिल्हा बँकेचे चेअरमन स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी सर्वपक्षीय शोकसभेचं पाथर्डीत आयोजन केलं गेलं. ही शोकसभा शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघाच्या आमदार मोनिका राजळे यांच्या पुढाकारातून पाथर्डी येथील राजळे मंगल कार्यालयात पार पडली. याप्रसंगी आमदार मोनिका राजळे, काशीनाथ लवांडे, अशोक गर्जे, अभय आव्हाड, राहुल राजळे, उद्धव वाघ, भगवान दराडे, संभाजी पालवे, माणिक खेडकर, अशोक चोरमले, वायडी कोल्हे, रामकिसन काकडे, दिगंबर भवार, सुभाष बर्डे, कुंडलिक आव्हाड, अमोल गर्जे, विष्णुपंत अकोलकर, एकनाथ आटकर, वैभव खलाटे, मंगल कोकाटे, सिंधू साठे यांची उपस्थिती होती.
म्हणून सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणजे दूध उत्पादक शेतकरी, सरपंच असेल, नंतर आमदार असेल, मंत्री, जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन, इथपर्यंत जे उत्तुंग कामगिरी, जे यश साहेबांना, कर्डिले साहेबांना मिळालं, हे सर्वसामान्यांच्या जीवावर मिळालं. ते कधीतरी गमतीने म्हणायचे, एकदा लोक आपल्या आयबीला आम्ही बसलो होतो नगरला, पाचपुते साहेब होते, त्यांचा कार्य कारखाना अडचणीत होता. ते म्हणायचे सगळ्यात सुखी मी आहे म्हणे, मला ना कारखान्याचं टेन्शन आहे, मी कारखानदार नाही आहे, कुणी माझ्याकडे नोकरी मागायला येत नाही, कुणाचा ऊसाचा विषय नाही, भावाचा प्रश्न नाही, कुणाला कर्ज मागायला जायचं नाही, आपल्या लोकमानमध्ये मी असे कुठल्या संस्था मी वाढवल्या नाही, त्यामुळे मला काही असं संस्थेचं कारखान्याचं टेन्शन नाही. परंतु सर्वसामान्य लोकांमध्ये जाणं, त्यांच्या सुखदुःखात राहणं, परिवाराला तेवढाच वेळ देणं, तब्येतीची ते काळजी घ्यायची. रोज सकाळी ते फिरायला सुद्धा जायचे. म्हणजे ज्यावेळेस आता ऑपरेशन झालं त्यांचं दोनदा, मी त्यांना साहेबांना म्हटलं की साहेब आपल्या अजून पाच वर्ष जायचे, तुम्ही तीन चार महिने जरी घरी आराम केला, बेड रेस्ट केली, परत कार्यरत राहिलं तर काहीच अडचण येणार नाही. परंतु एक लोकांचं व्यसन त्यांना मध्ये होतं, लोकांमध्ये काम करणं, लोकांमध्ये मिसळणं, ही त्यांना ऊर्जा होती, ती त्यांना प्रेरणा होती. आणि त्यामुळे त्यांना ते खूप कठीण गेलं की झोपून राहणं. कारण साहेबांना मी कधी बघितलं नाही की साहेब आजारी, कधी ॲडमिट आहे, कधी त्यांना ताप आला, ते कधी सर्दी झाली. किरकोळ जर दुखणं बघितलं तर कधी त्यांना असा मेजर प्रॉब्लेम त्यांच्या हेल्थचा आला नाही. आणि म्हणून खरं तर हे जे त्यांचं जाणं हे अतिशय अडुसष्ट वय जरी आपलं तुम्हाला मला वाटत असेल, परंतु त्याचे शुगर वगैरे तर फारसा मोठा कुठला आजार नव्हता. स्पाईनचं ऑपरेशन झालं, थोडंसं त्यांचंही दुर्लक्ष झालं, परत एकदा पुण्याला ऑपरेशन करावं लागलं आणि थोडंसं तीन चार महिने आराम केल्यानंतर ते परत कार्यरत होणार होते, परंतु दुर्दैवानं काळाने आपल्यातून त्यांना नेलेलं आहे.
शेवटी एखाद्या व्यक्तीची जाण्याची उणीव आपण कुणीच भरून काढू शकत नाही. आठ दहा दिवस, पंधरा दिवस आपण जातो, त्या परिवाराचं सांत्वन करतो, परंतु त्या त्या परिवाराला आयुष्यभराचं ते खूप मोठी पोकळी असते. ती कुणाच्या जाण्यानं कुणाच्या बोलण्याने ते कधीच भरून येत नसते, कारण तो माणूस त्यांनी कमावलेला असतो. मला वाटतं खूप मोठी माणसं, खूप मोठा परिवार कर्डिले साहेबांनी आपल्या राजकारणातून, समाजकारणातून मिळवलेला होता.
उपस्थित मान्यवरांनी स्वर्गीय कर्डिले यांच्या जीवनकार्यावर प्रकाशझोत टाकत त्यांच्या कार्याची सर्वांना आठवण करून दिली. या शोकसभेचं सूत्रसंचालन राजीव सुरवसे यांनी केलं. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.